कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटारीचे साहित्य, केबल व पाणबुडी मोटार चोरीचे प्रमाण वाढले होते. यातच दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी करंजी येथील शेतकरी चेतन ज्ञानेश्वर बोळीच वयवर्ष तीस यांनी त्यांच्या विहिरीवरील पत्र्याची पेटी, एक स्टार्टर, तीन कटआउट व केबल असा एकूण तीन हजार दोनशे रुपयाच्या किमतीची मोटारी साहित्य कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची तक्रार दाखल केली होती. सदर गुन्हेगारांचा बंदोबस्त करण्याच्या सूचना वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी तालुका पोलिसांना दिल्या होत्या. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत बारा तासाच्या आतच सदर गुन्ह्यातील दोन आरोपींना जेरबंद केले आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी सागर राजेंद्र इंगळे वयवर्ष चोवीस राहणार दहेगाव लौकी तालुका कोपरगाव तसेच मनोज शंकर गुजरे राहणार बोलकी तालुका कोपरगाव यांना जेरबंद करण्यात आले असून त्यांच्याकडून संपूर्ण इलेक्ट्रिक साहित्य, इतर दोन मोटारीसह एकूण चार रेंजर सायकली असा एकूण एकतीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. वरील दोन वरील दोन्ही आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येऊन त्यांना पोलीस कोठडी रिमांड देण्यात आले आहे. सदरची कामगिरी अहमदनगर पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Suresh Gagare, police head constable Nizam Shaikh, Sandeep Bote, police constable Rashid Shaikh, Ambadas Wagh, Raju Shaikh, Jaydeep Gaware यांनी केले आहे. पुढील तपास तालुका पोलीस करत आहे.
कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या बऱ्याच मोटारी, पाण्यातील मोटारी चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्यामुळे सदर गुन्ह्याचा तपास हा जिव्हाळ्याचा विषय असल्याने, शेतकऱ्यांचा विषय असल्याने पोलीस ठाण्याच्या पातळीवरती एक पथक स्थापन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये पोलीस हवालदार शेख, पोलीस हवालदार बोटे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गागरे, पो पोलीस शिपाई रशीद शेख, गवारे, पोलीस शिपाई वाघ असं एक पथक स्थापन केलेलं होतं व त्यांना गोपनीय माहिती काढून सदरचे गुन्हे उघडकीस आणण्याची कामगिरी आपण सोपवण्यात आलेली होती. त्या अनुषंगानं करंजी येथून दिनांक चोवीस तारखेला एक शेतकऱ्यांच्या शेतातून स्टार्टर व इतर साहित्य, केबल वगैरे चोरीला गेलेलं होतं. त्या सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये एक संशयित आरोपी गोपनीय बातमीद्वारा मिळाल्याने त्याला एक संशयिताला ताब्यात घेतलेलं होतं. त्याच्याकडून गुन्ह्यातील सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर त्याच्या इतर साथीदाराबरोबर त्यांनी केलेले गुन्हे देखील उघडकीस आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला दोन इलेक्ट्रिक पाणबुड्या मोटारी, त्याचबरोबर चार शहरातून व ग्रामीण भागातून चार रेंजर मो सायकली चोरी गेलेल्या होत्या, त्या आपण देखील हस्तगत केलेल्या आहेत.
तर यामध्ये एकूण किती आरोपी अटक केले?
यामध्ये दोन आरोपी अटक केलेले आहेत, त्यांचा आता रिमांड संपलेला आहे.